शिंदे, मी एक ओला उबर ड्रायव्हर आहे. गेले 10 ते 12 वर्ष झाले ओला उबरबरोबर ड्राईव्ह करतो. पण कंपनीच्या काही अंतस्थ ज्या टफ फाईट आहे, त्यांच्यामधलं कॉम्पिटिशन आहे, त्या कॉम्पिटिशनमध्ये ड्रायव्हर चुरडला जातो त्यांचा. त्यांचे कॉम्पिटिशन अशा पद्धतीचे रेटचे कॉम्पिटिशन आहेत, जे गव्हर्नमेंट रेट झालेले आहेत लागू ऑलरेडी, ते इथं ते चालू करत नाहीत. त्यांनी त्यांच्या मनमानी रेटनं 8 रुपये, 9 रुपये, 10 रुपये प्रति किलोमीटरनं ड्रायव्हरला चालवण्यास मजबुरी केलेली आहे. आणि दुसरं, आमच्याकडे टी परमिट गाड्या असल्याकारणानं दुसरं कुठलं साधन नाही आहे. उपजीविका साधण्याचं साधन एकमेव गाडी आहे, टॅक्सी आहे ती. पण आम्हाला त्याच्यातून जी मिळणारं जे मानधन आहे ते फार तुटपुंज आहे. त्याच्यात आम्ही आमची स्वतःची उपजीविकासुद्धा भागवू शकत नाही. त्या गाडीच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, टायर टाकण्यापासून, इन्शुरन्स काढण्यापासून तर पासिंगपर्यंतच्या, त्यासुद्धा पूर्ण होत नाही. त्याच्यासाठी आम्हाला तिसरं लोन घ्यावं लागते. बऱ्याचशा आमच्या मित्रमंडळीने टायर टाकायलासुद्धा EMIवरती टायर टाकलेले आहेत, EMIवरती इन्शुरन्स काढलेला आहे, गाडीचे EMI चालूच आहेत. मग एवढी वाईट परिस्थिती आमच्यावर आलेली आहे, तरी सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही. डॉक्टर केशव सरांच्या मार्गस्थ आम्ही आज गेले 15 तारखेपासून अनशन इथं करत बसलेलो आहे रोज, आणि सरकारपर्यंत आमची हा जी मागणी आहे ती मांडत आहोत.
काय आहे तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
मागण्या अशा आहेत की सरकार मान्य जे रेट आहेत, गव्हर्नमेंट अप्रुव्हल रेट आहेत, ते आम्हाला मिळण्यात यावेत. ओला उबरचे रेट आम्हाला नको आहेत. सरकारी जो रेट आहे तो GR already pass झालेला खटवा समितीचा, पण तो मान्य करत नाहीत, सरकार लागू करत नाही आहे की कंपन्या मानत नाही आहे, हा त्या दोन्ही गोष्टींचा विषय आहे त्याच्यामध्ये.
एकूण किती कामगार आहेत?
अहो, लाखोच्या संख्येत ड्रायव्हर आहेत, परंतु आजचं हे जे चालू आहे फक्त उपोषण चालू आहे. गेल्या 4-5 दिवसापूर्वी कमीत कमी 5 ते 10 हजार ड्रायव्हर आमच्या इथे उपस्थित होते, पूर्ण आझाद मैदान भरलेलं होतं. तर लोकांच्या मागण्या मान्य कराव्यात हे तुमच्याकडून आम्ही सरकारकडे मागणी मागतो. कारण ड्रायव्हर हा एक घटक आहे इथला, जो देशाचा कणा आहे. काय ड्रायव्हरशिवाय हा देश चालू शकत नाही, आणि त्याचं जर भागत नसेल तर त्यांनी कोणाकडे दाद मागायची, तर ती सरकारकडे मागणार.